नमस्कार, मी राधिका, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, आपण एकदम जबरदस्त अशी मँगो मस्तानी तयार केलेली आहे. एकदम सोपी अशी पद्धत आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. तर झटपट अशी आपण मँगो मस्तानी तयार करायला घेऊया. मँगो मस्तानी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. आणि 2 आंब्याचा पल्प आहे ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता साखर आणि मँगो पल्प आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपलं मिक्सरमधून काढून झालेलं आहे मँगो पल्प आणि साखर. आता यातला थोडासा मँगो पल्प आपण काढून घेऊया. या ठिकाणी आपण एकदम थंडगार असं दूध टाकून घेणार आहोत. 1 ग्लास गरम करून थंड केलेलं दूध आहे. आता आपण हे ग्राइंड करून घेऊया. बघा, आपलं मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आता आपण लगेच ग्लास भरायला घेऊया. सुरुवातीला आपण जे आंब्याचा पल्प काढला होता ते आपण ग्लासला लावून घेऊया. त्यानंतर आईस्क्रीम टाकून घ्यायचे आहे. आता दूध आणि मँगो पल्पची प्युरी टाकून घेऊया. त्यानंतर अजून आईस्क्रीम वरतून, त्यानंतर टूटी फ्रुटी, त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. त्यानंतर मँगो पल्पच्या फोडी आपल्याला यावरती टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त अशी आपली मँगो मस्तानी रेडी झालेली आहे. बाहेर जाऊन ज्यूस सेंटरवर मँगो मस्तानी खाण्यापेक्षा तुम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने घरच्या घरी अगदी 5 मिनिटात मँगो मस्तानी करून खाऊ शकता. तर तुम्हाला मँगो मस्तानीची रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.